शिरपूर तालुक्यातील करवंद येथे 5 जुलै 2024 शुक्रवार रोजी सायंकाळी 5 वाजता गोरक्षनाथ मंदिर परिसरात वृक्ष लागवड, संवर्धन व जोपासना कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. सदर कार्यक्रम उपवनरक्ष संरक्षक वन विभाग, श्री विलेपार्ले केलवणी मंडळ मुंबई, मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने व संयुक्त कराराअंतर्गत आयोजित करण्यात आले. त्यावेळी उद्घाटक माजी शालेय शिक्षण, क्रीडा, युवक कल्याण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल सोबतच धुळे जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा परिषदचे CEO विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग सोबतच पोलीस दलातील अधिकारी तसेच तालुक्यातील विद्यमान व माजी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मधुकर अहिरे, सूत्रसंचालन सुभाष कुलकर्णी यांनी केले, तर आभार बाल विकास प्रकल्प अधिकारी मनीषा निकम यांनी मानले. त्यावेळी आपल्या मनोगतात आमदार अमरीशभाई पटेल यांनी 62 एकर वनक्षेत्र हिरवाईने नटणार असून शिक्षण, आरोग्य, पाणी इत्यादी विषयांवर भाष्य करत मी 30 वर्षानंतरचा विचार करून काम करतो, तसेच शिरपूर तालुक्याच्या विकासासाठी सकारात्मक विचारासह जनतेने सहकार्याची भूमिका ठेवावी असे आवाहन केले. ऐकूया त्यांच्याच शब्दात.
त्याचा विचार मी 30-35 वर्षापूर्वी करत आलेलो आहे. पण मी जे करतो ते बाकी लोक त्याला जे साथ द्यायला पाहिजे ते देत नाही, याचं मला दुःख आहे. 1985ला मी शिरपूर नगरपालिकाचे अध्यक्ष झालो आणि तिथे सगळे ओपन स्पेसवर मी निंबाचे झाड लावले, त्याचं संवर्धन केलं. आज 30-30, 40-40 फूट झाड आपण शिरपूरला दिसतात. आता ते महाराज आले होते, त्यांनी काहीतरी सांगितलं तर महिलांनी जोरात लटकली आणि 2-2, 3-3 वृक्ष 40-40 फुटाचे त्यांनी कापून टाकले आणि तिथे मंदिर बनवलं. आता मंदिरचा विषय आला की आपण चूप होऊन जातो, मस्जिदचा विषय आला का जास्त चूप होऊन जातो, कारण जास्त केलं तर ते सगळे बसलेले आहेत, ते उपाधी आहे ते. म्हणजे या सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की धर्म आणि हे सगळं त्याची जागावर आहे आणि वृक्षाची लागवण हे आपला जीवनातला सगळ्यापेक्षा महत्त्वाचा प्रोग्राम आहे. आणि त्यावेळी साहेब मी 1 लाख निंबाचे वृक्ष लावले होते आणि आजही ते जतन करतो. पण आता मी किती सांगावं लोकांना, ते लोक समजत नाही आणि एका मिनिटात एक वृक्ष कापून टाकतात.
आपण माझ्या घरी बी आले ते 40 वर्षापूर्वी मी झाड लावलेलं आहे आणि आता नदीच्या जवळ बी मी झाड लावलेले आहे. आणि आता आमचे भाऊ भूपेशभाई तो याच्या मागे लागलेला आहे आणि तेही झाड लावायला फार प्रयत्नशील आहे. सगळ्यापेक्षा मोठी गोष्ट अशी आहे की देवादादा वगैरे ही समजदार व्यक्ती आहे, तुषार भाऊ आहे, या लोकांनी स्वतः स्वतःच्या गावामध्ये लावलेले आहे. पण एक सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य लोक, असली गावाचे जे 2-3 लोक आलेले आहेत ते मला पकडून घेऊन जायचे. मी विचार करायचे काय इतके मागे लागलेले. त्यांनी त्याच्या गावामध्ये सामान्य लोकांनी 30,000 पेक्षा जास्त झाड लावले आणि ते जगून राहिले. मी त्यांच्या सगळ्यापेक्षा मोठं अभिनंदन करतो की तुम्ही इतकं चांगलं विचार असलीचे गावाचे लोकांनी केलं. असंच आपल्याकडे इथे फार सरपंच वगैरे बसलेले, त्यांनी विचार करायला पाहिजे. जास्त नाही तरी 200, 400, 500, 1000, 2000 झाड तरी त्यांनी लावायला पाहिजे आणि त्याचं जतन करायला पाहिजे. आमच्याकडे काही जास्त पैसे नाही आहे की आम्ही त्याच्या पैसे असे वापरू, त्याच्या मागे भूमिका आहे. आणि त्यामुळे SVKचे साहेब आमचे लोक आहेत तिथे मुंबईला, शिरपूरच्या नाव आलं का पहिले तेढामुळं असं करतात, पण त्यांना माहिती आहे की चांगल्यासाठी काम करतात आणि त्यामुळे त्यांनी पैसे मंजूर करून दिले. नवीन पॉकलँड आता आम्ही 50 लाख रुपयाचं खरेदी केलं, टँकर वगैरे खरेदी केलं. या प्रोजेक्टसाठी आम्ही ते सगळं करतो आहे. आणि आता आम्ही जे काही 35,000 झाडचं जे उद्दिष्ट ठेवलं आहे, तर देवादादा आणि आमचा जो स्टाफ आहे त्यांनी मनापासून जर केलं तर 2-3 वर्षात ते 30-35 हजार झाड या एरियामध्ये उभे करतील आणि जगवतील, याच्यामध्ये मला शंका नाही आहे. हे सगळं करणं गरजेचं आहे मानवी जीवनमध्ये. आणि तालुका प्लेसवर आपण 3-4 चीज विचार केला होतो. साहेब, मी 85ला एक शाळा काढली, शिरपूर एज्युकेशन सोसायटी, 40 विद्यार्थी होते. आणि आज तुम्हाला पटणार नाही, 30-35 वर्षामध्ये 40,000 विद्यार्थी आहेत. ते 35 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी मी विचार केला होता. 3-4 चीज आहे ते फार महत्वाची आहे. सर्वप्रथम जर तालुक्याचा विकास करायचा असेल तर त्याची शेतीमध्ये पाणी यायला पाहिजे. तेही आम्ही 2002ला मला सुचलं आणि आम्ही सुरुवात केली.
आज 378 डॅम बनवले. दरवर्षी 50 डॅम आम्ही बनवतो आणि आता गाळ काढायचाही प्रोग्राम आम्ही चालू केलेला आहे. आणि या तालुक्याच्या इंच इंच जमीनमध्ये जिथे पाणी येऊ शकतं त्यासाठी आता मी 73 वर्षाचा आहे, 5 वर्ष तरी मी ते एक इंच इंच जिथे पाणी थांबू शकतं ते पाणी थांबवायचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आज आपण 378 डॅम बनवले, 1 करोड पासून तर 150 करोड लिटर थांबेल असे डॅम बनवले आणि त्याचा जबरदस्त फायदा आज तालुक्याला मिळतोय. माझ्या हिशोबाने 1 लाख एकर जमीन पाणी खाली आणायचा आम्हाला जे प्रयत्न होतो तो आज सक्सेस होत चाललाय. आणि आपल्या तालुक्यामध्ये जे कोरडवाहू शेती आहे.